आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. टेंभुर्णी सोलापूर. जमिनीच्या वादातून पुतण्याने सावत्र चुलत्याचा गळा कापून निर्घृण हत्या केली. ही घटना माढा तालुक्यातील शिवे शेवरे येथील कुरणवस्तीवर घडली आहे. आरोपी मुंडके घेऊन फरार झाला असून टेंभुर्णी पोलीस आरोपीचा शोध घेत आहेत. शंकर प्रल्हाद जाधव वय पासष्ट असे त्या मयताचे नाव आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की शंकर प्रल्हाद जाधव व आरोपी शिवाजी बाबासाहेब जाधव यांच्यात जमिनीचा वाद चालू होता. त्याचाच राग मनात धरून आरोपी शिवाजी बाबासाहेब जाधव, परमेश्वर बाबासाहेब जाधव, आकाश बाबासाहेब जाधव, अजित बाबासाहेब जाधव सर्व राहणार शेवरे, तालुका माढा हे चार भाऊ चुलते शंकर जाधव वय पासष्ट यांच्या घरी गेले तेव्हा शिवाजी जाधव याने धारदार कुऱ्हाडीने वार करून शंकर जाधव यांचे मुंडके धडावेगळे करून खून केला. नंतर आरोपी शिवाजी जाधव मुंडके घेऊन मोटरसायकलवरून फरार झाला. शंकर जाधव यांच्या पश्चात दोन मुले, दोन मुली, पत्नी असा परिवार आहे. या घटनेची फिर्याद नरहरी नवनाथ मंडलकर यांनी टेंभुर्णी पोलीस ठाण्यात दिली आहे. पोलिसांनी शिवाजी बाबासाहेब जाधव, परमेश्वर बाबासाहेब जाधव, आकाश बाबासाहेब जाधव, अजित बाबासाहेब जाधव याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक जोग हे करीत आहेत. क्रूरतेचा एवढा कळस होता की आरोपी शिवाजी जाधव याने शंकर जाधव यांचे मुंडके मोटरसायकलच्या टाकीवर ठेवून तो गेल्याचे नरसिंहपूर व संगम येथील पेट्रोल पंपावर असलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात दिसून आल्याचे पुढे आले आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, टेंभुर्णी, सोलापूर.